श्रींच्या पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान, सलग छप्पनावे वर्ष, सातशेहून अधिक वारकरी सहभागी. श्री क्षेत्र पंढरपूर येथे होणाऱ्या आषाढी एकादशी यात्रा महोत्सवासाठी श्रींच्या पालखीचे प्रस्थान आज संतनगरी शेगाव येथून झाले. या पालखी सोहळ्याचे यंदाचे हे सलग छप्पनावे वर्ष असून यामध्ये सातशेहून अधिक वारकरी सहभागी झाले आहेत. रथ, मेना, अश्व, टाळकरी, पताकाधारी अशा पारंपरिक वेशभूषेतील वारकऱ्यांच्या उपस्थितीत जय गजानन श्री गजानन, गणगण गणात बोते व श्री हरी विठ्ठल या नामाच्या गजरात पालखीचे पंढरपूरकडे मंगल प्रस्थान झाले. टाळ मृदुंगाच्या निनादात भक्तिभावाने भरलेल्या वातावरणात हा सोहळा पार पडला. श्रींची पालखी तब्बल तेहतीस दिवसांचा पायी प्रवास करत सुमारे सातशे पंचवीस किलोमीटरचे अंतर पार करून चार जुलै रोजी श्री क्षेत्र पंढरपूर येथे पोहोचणार आहे. पंढरपूरमध्ये चार जुलै ते नऊ जुलै दरम्यान श्री गजानन महाराज संस्थानच्या शाखेत पालखीचा मुक्काम असणार आहे. परतीचा प्रवास दहा जुलै रोजी सुरू होणार असून पंढरपूर ते शेगाव हे सुमारे पाचशे पन्नास किलोमीटरचे अंतर पायी पार करून तीस जुलै रोजी खामगाव येथे मुक्काम केल्यानंतर एकतीस जुलै गुरुवार रोजी श्रींची पालखी शेगावला पोहोचणार आहे. एकूण एक हजार तीनशे किलोमीटरचा पायी प्रवास भक्तिभावाने करणाऱ्या वारकऱ्यांसाठी ही एक अद्वितीय आध्यात्मिक यात्रा ठरणार आहे.